टिफिनसाठी मस्त अशी अंड्याची ही भाजी तुम्हाला खूप आवडणार आहे. खाण्यामध्ये टेस्टी आणि बनवण्यामध्ये सोपी ही egg katli तुमची झटपट तयार होईल टिफिनसाठी. तर चला बनवूया अंडा कतलीची ही रेसिपी. तर या रेसिपीसाठी सर्वप्रथम इथे मी 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. आणि इथे मी 3 मध्यम साईजचे कांदे घेतलेले होते बारीक चिरून, कारण कांदा लवकर आपला शिजायला हवा म्हणून बारीक चिरून घेतलेले आहे. आणि कांद्याला मी इथे सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहे. हलका हलका हे बघा सोनेरी रंग यावरती सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 4 हिरवी मिरची टाकूया आपण यामध्ये आणि मिक्स करून घेऊया तेलामध्ये हिरवी मिरचीबरोबर. आणि कांदा बघा आता मस्त असा गोल्डन कलर झालेला आहे, तेव्हा आपण यामध्ये 2 टोमॅटो टाकूया बारीक चिरलेले. लालसर टोमॅटो वापरा, याचा टेस्ट खूप छान येतो. मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया 2 ते 3 मिनटं. त्यानंतर टाकूया आपण यामध्ये मीठ चवीनुसार. परत मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ टाकल्याने लवकर जो टोमॅटो आहे तो शिजेल. आणि हे बघा मस्त असा टोमॅटो जो आहे तो सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. 3 ते 4 मिनटं इथे मी मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर टाकूया 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, धणे पावडर टाकूया 1 टीस्पून, हाफ टीस्पून हळद, त्याबरोबर टाकूया गरम मसाला पावडर हाफ टीस्पून. आणि हे सर्व मसाले आपण चांगल्या प्रकारे इथे मिक्स करून घेऊयात. चला मिक्स करून घेऊया सर्व मसाले इथे आपण. आणि हे मस्त असं आहे बघा मसाला आपला रेडी झालेला आहे. तर इथे मी थोडंसं पाणीसुद्धा टाकणार आहे, कारण अजून आपला कांदा आणि टोमॅटो जो आहे ना तो सॉफ्ट व्हायला हवा, तेव्हाच आपला मसाला मस्त असा रेडी होईल. हे बघा तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं होतं. जेव्हा तेल सुटलं त्यामध्ये आपण इथे बॉईल केलेली अंडी मी कापून घेतलेली आहे गोल तुकड्यामध्ये, ती टाकूया. म्हणजे इथे मी घेतलेली होती 5 अंडी, ज्याला मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आता हलक्या हाताने आपण इथे मिक्स करून घेऊया अंडीला. आणि हे बघा मिक्स करून मी घेतलेलं आहे. आणि याचा टेस्ट अजून आपल्याला इन्क्रीज करायचा आहे, तर आपण यामध्ये टाकूया कोथिंबीर चिरलेली आणि परत मिक्स करून घेऊया. हे बघा एकदम सोपी आहे रेसिपी आणि खाण्यामध्ये टेस्टी अशी ही तुमची टिफिनची भाजी जी आहे ना ती रेडी होईल. तर जरूर नक्की ट्राय करा अशा प्रकारे ही अंडा katli आणि egg katliची रेसिपी आणि टिफिनमध्ये बनवून द्या तुम्ही. छोट्यांना आणि मोठ्यांना दोन्हीसाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे आणि सर्वांना आवडते अशी ही एगची रेसिपी. तर चला गरमागरम आता मी इथे सर्व करून घेणार आहे. तर किती झटपट बघा आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. अंडी बॉईल होते म्हणून जास्त त्याला शिजवायची गरज नसते आणि ही लवकर तयार होणारी ही भाजी आहे टिफिनसाठी. तर नक्की तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ही egg katliची रेसिपी नक्की ट्राय करा. चपातीबरोबर पराठाबरोबर खाण्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तर परत एकदा भेटूया नवीन रेसिपी बरोबर, तिथपर्यंत आपला ख्याल राखा. Thanks for watching.